मंडळी नमस्कार. मी आज आली आहे चाफा कलेक्शनमध्ये, जिच्याकडे साड्यांचं एक्सक्लुझिव्ह असं कलेक्शन आहे, जे बघता क्षणी तुम्हाला घ्यायची नक्कीच इच्छा होईल. मी भेटते राधाला. राधा आता तुम्हाला सांगणार आहे तिच्याकडे असलेल्या साड्यांविषयी. राधा नमस्कार.
नमस्कार.
ताई सांग ना मला तुझ्या साड्यांविषयी. ही मंडळी ही नेहमी एक्झिबिशन करते. हिच्याकडच्या जर साड्या तुम्हाला घ्यायच्या असेल तर एक्झिबिशनमध्ये यावं लागेल, ते मी डिटेल्स तुम्हाला देईनच. तर मंडळी आता हिच्याकडच्या साड्या जर तुम्हाला घर बसून ऑर्डर करायच्या असेल तर हिचं इंस्टाग्राम हँडलचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तिथे तुम्ही तिच्या इंस्टाग्राम पेजला जा आणि तुम्हाला जी साडी आवडेल त्या साडीचा स्क्रीनशॉट काढून तिला डी एम करा. तुम्हाला तुमची आवडलेली साडी नक्कीच घरपोच होईल. आता आपण हिच्याकडच्या साड्यांचं कलेक्शन बघूया.
ओके.
ताई आता आपण कुठून सुरुवात करूया?
आता मी जी घातली आहे त्यापासून सुरुवात करूया.
हां, ह्या ताईनी बघा सुंदर अशी साडी वेअर केलेली आहे. ताई सांग ना या साडीविषयी.
या साडीला म्हणतात खडी जॉर्जेट बनारसी आणि दिस अ बनारसी साडी, ज्याच्यात आम्ही थोडंसं मॉडिफिकेशन केलं आहे.
अच्छा,
आम्ही याला बॉर्डर्स केले आहेत, म्हणजे याला थोडंसं असं डिझायनर लुक आम्ही देतो.
तर राधाने वेअर केलेली साडी तुम्हाला आवडली असेलच. जर हवी असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता ताई आपण दुसरी साडी बघायची का ही?
हो, चिनॉन सिल्क मध्ये ह्या साड्या आहे आणि याला अशी खाली पूर्ण बॉर्डर आम्ही करून घेतलेली आहे. तर एक लक्षात घ्या, ह्या मार्केटमध्ये मिळणाऱ्या साड्या नाही आहे, ह्या मी स्वतः डिझाईन करते. प्रत्येक साडी ही मी डिझाईन केलेली आहे आणि त्याला असं कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज त्याला आम्ही टाकतो.
वाव छान.
तर हे ते कॉम्बिनेशन येणार याला.
हम्म, सुरेख.
त्यामुळे हा आमच्या फार
म्हणजे असं एका डिझाईन मध्ये एकच असेल ना?
येस, एका डिझाईन मध्ये एक आणि फार लिमिटेड स्टॉक असतो. मी तो वरच्यावर कॉमन करत नाही, कारण की माझा प्रयत्न असतो की कस्टमरला काहीतरी प्रत्येक वेळेस युनिक द्यावं,
बरोबर. हा, म्हणजे तुझ्याकडच्या घेतलेल्या साड्या आपल्याला दुसरीकडे बघायला मिळणार नाही.
दुसऱ्यांच्या अंगावर दिसणार नाही.
हा,
<laughs> तर हे सगळे कलर आहे त्यामध्ये आणि सगळ्यांना कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असं येणार.
म्हणजे खास, अगदी खास कलेक्शन आहे हिच्याकडे खरंच. एवढं म्हणजे तिचं वर्क बघू शकताय, तिच्या कलरची चॉईस बघा, तिच्या वर्कची चॉईस बघा.
हे सगळे कलर ऑप्शन
सुरेख.
आणि सगळ्यांनाच कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज येईल, वेगळं काहीतरी.
हं,
जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो आणि मार्केटच्या साड्या घेतो तेव्हा जनरली काय असतं की एक रनिंगच ब्लाऊज सेम कलरचं मोनोटोन मोनोक्रोम असं जातं.
बरोबर, हो.
तर चाफा बेसिकली स्टँड फॉर त्यांचं designer sarees with designer blouses, काहीतरी युनिक आणि कॉन्ट्रास्ट. आता हा जो मी प्रकार दाखवते माझा फार हॉट सेलिंग हा आहे, याला म्हणतात linen silk.
हो का? अच्छा, एकदम रिच ना?
This is linen, pure linen silk, rich आणि नेसायला कम्फर्टेबल.
हम्म.
आणि हे बघा त्याचं कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज, हे सगळं मी कॉम्बिनेशन करते त्याला सगळ्यांना आणि भरपूर सुंदर कलर आणि नेसायला फार कम्फर्टेबल एकदम.
येस, वाव, सुरेख. खरंच.
याच्यातले हे कलर्स बघा, सगळे ट्रेंडी कलर्स, युनिक कलर्स आहेत.
छान. सुरेख.
आणि या साड्या अशा की तुम्ही रिसेप्शन्सला घाला, छोट्या फंक्शन्सला घाला, याचा लुक फार असा ग्रेसफुल दिसतो.
मस्त. बरोबर, हो. हो. आणि आउटडेटेड होत नाहीत ना?
नाही, आउटडेटेड नाही होत.
हं. आता जनरली आपण मार्केटमधले घेतलेल्या साड्या कशा एक अ, सहा महिन्यानंतर किंवा एक वर्षानंतर आउटडेटेड होऊन जातात.
येस, आता जसं हे येल्लो पण आहे, याला बघा असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आम्ही दिलं आहे.
हं. काय सुरेख दिसतंय.
तर याने कसं एक वेगळा तुमचा लुक क्रिएट होतो.
खरंच एन्हान्स होणार ह्या ब्लाउजमुळे अजून.
येस येस
छान. चंदेरी साड्या आहेत का तुझ्याकडे?
येस, चंदेरी साड्या आहे. आणि आमच्या चंदेरी साड्यांचा एक विशेष आहे की आम जनरली जेव्हा आपण चंदेरी साड्या मार्केटमधनं घेतो त्याला एक बॉर्डर, टिपिकल बॉर्डर, टिपिकल पदर.
बरोबर, हो.
मी पदर काठवाल्या साड्या ठेवत नाही आणि त्या मी हे करतच नाही.
हो.
तर ही एक चंदेरी साडी, त्याला छान बुट्टा आणि हे त्याचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज
सुरेख, अप्रतिम.
आणि त्याचा लुक खूप सुंदर येतो जेव्हा तुम्ही.
ब्लाउजमुळे अधिकच छान वाटतंय.
हो, आणि जनरली लोकांच्या कंप्लेंट कलर्स आहेत.
मग ह्याच्यातही कलर्स असतील ना?
जनरली लोकांच्या भरपूर कंप्लेंट्स असतात की चंदेरी ठेवून ठेवून घडीमध्ये चिरल्या जातात, कट होतात.
बरोबर.
तर आम्ही गॅरंटी करतो की आमच्या साड्या अशा चिरल्या जाणार नाही, ही वर्ष त्या तशाच राहतील.
हां. आपल्या मोस्टली त्या अशा घडीवरच जातात.
येस येस, घडीवर जातात, ते ह्या नाही जाणार, हे सगळे तसेच राहतात.
पण मग ताई आता ह्याची कॉशन प्रिकॉशन काय घे म्हणजे वॉश वॉश कसं करायचं असं?
वॉश इझी मध्ये याला वॉश करा, त्याला ड्रायक्लीनची गरज नाही.
सगळ्या अच्छा.
आमच्या साड्या मेंटेनन्सला फार इझी आहे.
वाह!
<laughs> ड्रायक्लीन मध्येच अर्धे पैसे सेव्ह होतात आपले.
छान. हो ना? छान.
<laughs> तर हे सगळे त्यातले कलर ऑप्शन्स आणि सगळे सुंदर सुंदर कलर.
मस्त. म्हणजे अगदी लो मेंटेनन्स आहे.
येस, लो मेंटेनन्स आणि सुंदर दिसायला.
आणि दिसायला पण एक्सक्लुझिव्ह, अगदी रिच एकदम.
या एक्सक्लुझिव्ह.
मला सांग ना, की ह्या साड्यांची रेंज साधारण काय जाते?
माझ्याकडे जनरली एक रेंज सुरू होते अठ्ठावीसशे पासनं, पण आता आपण ज्या चंदेरी बघितल्या त्यांची रेंज आहे सात हजार आठशे अशी जाते. आणि थोडं आपल्याला जेव्हा चांगल्या प्रीमियम एक्सक्लुझिव्ह designer sarees घ्यायचे असतात तर त्याला फाईव्ह थाउजंड एट हंड्रेड ही माझी एक बेसिक रेंज आहे.
अच्छा. आणि एक लास्ट रेंज काय असते?
वीस पंचवीस पर्यंत रेंज आहे.
अच्छा. आणि ताई कस्टमाइज करून देतेस का तू?
येस, कस्टमायझेशन आम्ही करतो, पण आमचं कस्टमायझेशन डिपेंड करतं की पंधरा हजाराच्या अबाव.
अच्छा.
हां, म्हणजे ब्रायडलसाठी आम्ही डिझाईन करतो तर fifteen thousand and above generally.
बरोबर. हं. बरोबर.
या
ताई आता हिच्या ह्याविषयी सांग ना. काय किंमत आहे याची?
हे क्रश चिनॉन साडीज आणि ह्या क्रस्टच राहतात ह्या,
अच्छा. अच्छा. म्हणजे इस्त्री केली तरी?
आणि तरी पण क्रस्टच राहणार. आणि याला अशी हो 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 आणि याला अशी बॉर्डर आहे.
म्हणजे परमनंट ते राहतात असं. सुरेख. हं.
तर राधा, आता ह्या- ह्याच्याविषयी सांगितलंस, आता ह्या साडीविषयी सांग ना.
ह्या आम्ही अशा कोटाच्या साड्या अशा बनवल्या आहे. सिंगल सिंगल पीसेस आहे माझ्याकडे अवेलेबल. याची प्राइस रेंज आहे तीन हजार आठशे.
हम्म. हेही छान आहे.
हा,
हे थोडस कडक राहतं का?
थोडं कडक असतं.
अच्छा. आणि ही साडी?
ह्या प्युअर ऑर्गॅन्झामध्ये आहे.
अच्छा, त्यालाही असा ब्लाऊज दिलाय.
कॉन्ट्रास्ट हा हे ब्लाऊज आहे ऑर्गॅन्झा. आणि हा आमचा ऑर्गॅन्झा फुगणार नाही. जनरली लोकांना असतं की हे फुगेल का आणि घालायचं कसं, तर हे असला प्रकार काही होणार नाही.
ओके, हा, फुगेल.
खूप छान अंगावर चिपकून असं बसणारं ऑर्गॅन्झा आहे, चापून चुपून बसणारं.
हा, म्हणजे चापून चोपून बसत.
हे कलर ऑप्शन्स आहे.
हम्म, सुरेख.
याची रेंज आहे पाच हजार आठशे.
कलर पण छान आहे. वाव, छान आहे. खरं म्हणजे हे असं कलेक्शन ना मी मार्केटमध्ये बघितलं नाहीये, असं कलेक्शन तुझ्याकडे आहे.
येस,
खूप छान. मंडळी, मला तर आवडले कलेक्शन, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. हे बघा, खूप सारं कलेक्शन आहे. आता मी हा एका एक्झिबिशन मध्ये व्हिडिओ करते. हिच्या घरी तुम्हाला भरपूर कलेक्शन मिळणार आहे. हिच्या इंस्टाग्राम पेजला तुम्ही नक्की व्हिजिट करा. ताई, ह्याला काय बोलतात?
कतान टिश्यू ह्या साडीज आहे, प्युअर कतान टिश्यू.
अच्छा.
आणि याला आम्ही असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असं दिलेलं आहे. This is pure Banarasi blouse.
हम्म, छान, सुरेख. काय ह्याचं जातं प्राइस?
सात हजार आठशे.
आणि ह्याच्यात कलर्स आहेत.
हे सगळे कलर्स.
हम्म. तर राधा,
तर माझ्या साड्यांची स्पेशालिटी ही आहे की मी माझ्या साड्या स्वतः डिझाईन करते, त्यामुळे त्या अगदी युनिक असतात. आणि एक ट्राय करते की एक अफोर्डेबल रेंजमध्ये अशा साड्या दे- देण्याचा प्रयत्न करते. जसं साडी आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज हे, त्यानंतर त्यातलाच कलर आहे एक, हे आम्ही नवीन लॉन्च केलेलं आहे, sari with a contrast blouse.
खूप सुरेख. किती सुरेख सुरेख आहे, मस्त.
आणि सगळे ब्लाउजेस हेवी असतात.
मस्त.
मी जसं हे घातलेलं आहे त्यामध्येच त्या त्यातले पण शेड्स आहेत.
वाव, किती छान. आणि सगळ्या फंक्शनल वेअर आहेत ना?
थो हा, आणि ह्या ट्राय करते की थोडं रिपीट कमी व्हाय व्हायला पाहिजे, त्यामुळे प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन डिझाईन, नवीन कॉम्बिनेशन हे आम्ही घेऊन येतो.
येस, खूप छान.
So these are the colours.
तर साधारण ताई, रेंज काय जाते तुझ्या साड्यांची?
आठ आठशे, आठ हजार आठशे ही रेंज आहे. त्यानंतर जरा समर वेअरसाठी आपल्याला साड्या हव्या असतील तर समर वेअर पण हे असं फ्लोरल विथ रेशीम वर्क सगळीकडे ऑल ओव्हर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
खूप छान, सुरेख.
यामध्ये हे भरपूर असे कलर ऑप्शन. आणि ह्या साड्या अशा आहे ना की तुम्ही कुठेही घालू शकता, लाईक तुम्ही फंक्शन्सला पण कॅरी करू शकता, त्याच्यासोबत छानशी ज्वेलरी घालून, आणि किटीजला पण, छोट्या मोठ्या ह्याला त्या साड्या कधी पण एव्हरग्रीन दिसेल अशा.
येस, तू वेअर केलेली साडी देखील छान आहे.
Thank you.
सुरेख. नेक पीस पण छान आहे.
<laughs> Thank you.
Classy, easy to drape, त्याचबरोबर एलिगंट लुक देणाऱ्या डिझायनर साड्यांबरोबर चाफा कलेक्शनमध्ये आपल्याला मिळतात सेलिब्रिटी स्टाईल छान सुंदर साड्या. सब्यासाची इन्स्पायर्ड साड्या देखील आहेत.
मंडळी, ह्याची मी एक छान क्लिप देखील शूट केली होती, बट अनफॉर्च्युनेटली ती माझ्याकडून डिलीट झाली. मंडळी, मी परत एकदा ह्यांच्याकडे जाऊन व्हिडिओ शूट करणार आहे आणि तुमच्यापर्यंत तो नक्कीच घेऊन येणार आहे. त्यासाठी स्टे ट्यून. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि त्याचबरोबर मित्रमंडळींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि चाफा कलेक्शनमधून छान छान साड्या ऑर्डर करण्यासाठी इंस्टाग्राम पेजला हिच्या फॉलो करा आणि ऑर्डर देखील करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय.